या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
बजरंग गायकवाड त्यांचे सर्व सहकारी अनेक ठिकाणी माझी ओवाळणी झाली. लोक प्रेमाने स्वागत करत आहेत. देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आला असताना सुद्धा आमच्या पदयात्रेमध्ये शेकडो महिला, शेकडो तरुण हे हजर झाले. याच्यावरनं भारतीय जनता पक्षाचा पराभव ठरलेला आहे आणि आडम मास्तर विधानसभेत जाणं हे काळ्या दगडावरची रेघ आहे. रोजच्या रोज कॉम्रेड आडम मास्तरची उमेदवारी पुढे चालली. रोज शेकडो लोक येऊन पाठिंबा देऊन चालले. काही मूठभर माणसं माझ्या गल्लीमध्ये राहणारे चार पाच पोरं, त्यांनी मी घरामध्ये नसताना साडेसात पावणे आठला त्यांनी दगडफेक करायचा प्रयत्न केला, परंतु तिथल्या तरुणाने त्यांना त्यांच्या पद्धतीनं चोप दिलं. दारू पिऊन वाटेल तसं बरबडत होता. म्हणून आमची मागणी आहे, या टोळीच्या पाठीमागे कोण सूत्रधार आहे बघा. उद्या घटना छोटीशी आहे म्हणून दुर्लक्ष केलं, भविष्य काळात जर मोठी घटना घडली जबाबदार कोण? म्हणून मी फिर्याद दिलेली आहे. आज पोलीस कमिशनरला आमचे लोक भेटतील, इलेक्शन कमिशनरकडे दाद मागू आणि पोलिसांनी जर बंदोबस्त नाही केला आम्ही निवडणूक आयुक्तामार्फत न्याय मिळवून घेण्याचा प्रयत्न. एका माणसाचं नाव माहीत आहे, गणेश अंबादास मेत्रे म्हणून. तो काँग्रेसचा अनेक वर्षापासून क्रियाशील सभासद आहे. दारू पिऊन बरडत होता. इथं काँग्रेसशिवाय मतदान करायचं नाही, आडम मास्तरला मतदान केला तर याद राखा असं म्हणून त्यांनी दगड फेकलं. दुसऱ्यांदा वीट हातात घेतलं. प्रसंग वाईट होईल तिथल्या तरुणाने ओळखलं, चोप दिला. तोपर्यंत अनिल वासम येऊन पोचले होते. पोलीस गाड्या आले ताबडतोब, त्यांना ताब्यात घेतलं. कडक कारवाई होईल अशा अपेक्षा. आमची भूमिका पोलिसांनी वर कमिशनरवर, आम्ही रस्त्यावर उभारून काही केलं आमचे लोक अडकतील ना. आता आता याला एकच अर्थ आहे, मतदान करून आडम मास्तरला विजयी करणं हे खरं आमच्या पुढचं आव्हान आहे.
लोकसभेचे
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.